माझ्या मतदारसंघामध्ये अशी मंदिर आहेत की जिथं एक लाखापासून दहा लाख लोक दरवर्षी दर्शनाला येतात.
सभापती महोदय.
ती कुणाची तरी कुलदैवत आहेत, कुलदेवी आहेत. मी ग्रामदेवांचा यामध्ये उल्लेख केला नाही.
शास
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जत तालुक्यामध्ये छत्तीसच्या वर अशी मंदिर आहेत की जिथं लाखो लोक दरवर्षी येतात. त्यामध्ये यल्लामा देवी आहे जत, त्यामध्ये अंबामाता मंदिर जत, काळभैरव बिळूर, उमराणीला धानम्मा देवीचं जन्मगाव आहे, खलाटीला लक्ष्मी मातेचं पवित्र मंदिर आहे, डोरलीला ब्रह्मनाथाचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं मंदिर कुंभारीमध्ये आहे, जिथं साप आज जरी चावला, विषारी साप, कुणी त्याला अंधश्रद्धा म्हणेल, परंतु त्या मंदिरामध्ये आणून दिवसभर ते लोक ठेवतात आणि त्याचं कसलंही विष उतरतं.
प्रश्न घ्या.
आता ही परिस्थिती आहे. दुर्गा मातेचं मंदिर आहे कुंभारीला, कोसारीला, म्हसोबाचं मंदिर आहे आपल्या बेवनूरला, आपल्या सर्वांची कुलदेवी बनशंकरीचं मंदिर आहे बनाळीला. अध्यक्ष महोदय, इतकी मंदिरं माझ्या तालुक्यामध्ये आहेत.
नऊ नऊ नंबर घेऊन घेऊ.
बिसल सिद्धेश्वराचं मंदिर आजकाल आलेलं आहे.
आपण प्रश्न घ्या आता, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
अरे हेच प्रश्न आहे ना, प्रश्नच हा आहे.
हो तर प्रश्न मांडा ना, उत्तर देईल ना आपल्याला मंत्री महोदय.
जी छत्तीस मंदिर आहेत या तालुक्यामध्ये, गुड्डापूरला धानमा देवीचं मंदिर आहे, एका दिवशी यात्रेला दहा लाख लोक येतात.
नऊ नंबर
संगतीर्थला गुड्डापूरला आल्यानंतर यावं लागतं. वळसंगच्या केंचराया मंदिर आहे, तिथं करीभ्रम आहे. हे जे मलकार सिद्धाचं मंदिर, त्यांचा जन्मच तिथला आहे. बेळण सिद्धाचा जन्म जतमधला आहे. जे भिवर्गीला मंदिर आहे, ज्याला तीर्थक्षेत्र बचा दर्जा माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांनी दिलाय. दरिबाचं मंदिर आहे, जे मंदिर महाराष्ट्रात आहे आणि त्याचं अंगण कर्नाटकामध्ये आहे, तिथं दहा लाख लोक येतात. रामेश्वराचं मंदिर तिथं आहे, काळभैरवाचं.
आपण
मला मागणी ही करायची आहे की हे जर इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये, सरकारनं सर्वे करावा, या तालुक्याचा सर्वे करावा, इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये जिथं लाखो लोक येतात, तर याबाबतचा एक सरकारनं निर्णय करून जतला देवाची भूमी म्हणून राज्य सरकारनं घोषित करावं, देवभूमी म्हणून घोषित करावं. जसं उत्तराखंड राज्य हे देवभूमी म्हणून घोषित केलंय, तशा धर्तीवरती राज्य सरकारनं देवभूमी जत हे घोषित करावं.
मंत्री महोदय,
त्याचा एक विकास आराखडा तयार करावा, एखादी समिती गठीत करावी आणि त्या समितीला तुम्ही सर्वेला पाठवा. यातलं एकही आम्ही चुकीचं सांगत नाही. सहा सातच्या वर मठ आहेत. लिंगायत समाज माझ्या मतदारसंघामध्ये खूप आहे आणि ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे. जर देवभूमी जत तुम्ही घोषित केली,
चला मंत्री महोदय उत्तर द्या, उत्तर घेऊया.
देवभूमी जत तुम्ही करणार का? आणि त्याचा एक विकास आराखडा राज्य सरकारच्या माध्यमातून तयार करून एकत्रित सर्किट करून डेव्हलपमेंट करण्याचा विचार सरकार करणार का, हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय,
जत विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य पडळकर साहेबांनी या मतदारसंघातल्या देवस्थानांच्या बद्दलची भूमिका आज या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहाच्या समोर आणलेली आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये धार्मिक स्थळांची संख्या खूप मोठी आहे. त्या मतदारसंघाला धार्मिक परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या अनुषंगानं त्यांची मागणी अशी आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं असणारं हे देवस्थान असणारं हे हा मतदारसंघ, हा तालुका आहे. त्या तालुक्यातनं प्रभू श्रीरामाचा प्रवास झाल्याचा ऐतिहासिक दाखला आहे, बकासुराचा वध झाल्याचा दाखला या ठिकाणी दिला जातो आणि अशा या भूमीमध्ये धार्मिक भावनाही लोकांची प्रबळ आहे आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवर असणारा हा तालुका आहे की जो या महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा आहे आणि त्या भागात जे देवस्थान आहेत त्याला मोठ्या संख्येनं भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि त्या प्रचंड मोठ्या भावना या संदर्भात जनतेच्या आहेत आणि भक्तांच्या आहेत. या अनुषंगानं माननीय पडळकर साहेब जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून सातत्याने या धार्मिक स्थळांच्या विकासासंदर्भातली भूमिका ते मांडताना आपण सगळेजण पाहतोय. या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एवढी सगळी देवस्थानं आहेत, परंतु आजपर्यंत या देवस्थानचा विकास झाला नाही आणि या सगळ्या देवस्थानला ची संख्या एवढी आहे त्याला देवभूमी हे नाव आपल्या नामकरण करावं किंवा देवभूमी घोषित करावी अशा पद्धतीची भूमिका माननीय पडळकर साहेबांनी मांडलेली आहे. तो मी या लक्षवेधीच्या माध्यमातून पडळकर साहेबांना सांगेन की आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक देवस्थानच्या विकासासंदर्भात आपण जो प्रस्ताव शासनाकडे द्याल त्या प्रस्तावाला शासन नक्की सकारात्मक विचार करेल. आपल्या मागणीप्रमाणे धन्नम्मा देवीच्या तीर्थक्षेत्रात शासनानं पाच कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. आपल्या मागणीप्रमाणे या देवस्थानला पाच कोटीची मान्यता दिली, त्या दर्जा दिलेला आहे. विठुराया देवस्थान सोन्याला ब वर्गाचा दर्जा दिलेला आहे. रामेश्वर देवस्थान मुचंडीला बला पाच कोटीपर्यंतचा निधी देईल, वर्गाचा दर्जा देईल आणि या देवस्थानलाही विकासासाठी आवश्यक असणारा निधी या निमित्तानं देईल. आपण सांगितलेलं खरं आहे की एकविरा देवीचा आहे, नक्की सरकार विचार करेल, सकारात्मक विचार करेल, परंतु आपण जी जी भूमिका मांडलेली आहे या देवस्थानच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका आतापर्यंत मांडलेली आहे त्याला शासनानं न्याय द्यायचं काम केलेलं आहे आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.